भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
विचारांच्या वादळात शेवटी आमच्याच पायापाशी आलास. रे, तुला इथेच यायचं होतं. जो आमच्या पायापाशी येतो त्याचा उद्धार निश्चित आहे. मग तो जाणीवपूर्वक आलेला असो वा अजाणता. शिव शंकर शंभो.
नमस्कार मित्रांनो, Bandkar Vlogs या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आचरा Wayangani रोडच्या एकदम सेंटरला असलेलं श्री स्वामी समर्थ मठ. हा मठ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि एकदम शांततापूर्वक असं मठ आहे, म्हणजे मनाला शांती भेटेल असं मठ. आणि स्वामींचा मठ म्हटल्यावर तर मन प्रसन्न करणार असतो. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये आणि हा मठ कसा वाटला तो नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आज आपण आलोत आचरा Wayangani रोडला. हा आपला आचरा रोड आहे आणि माझ्या मागे बघताय तो मालवण रोड आहे. आणि मित्रांनो, हा समोर रोड गेला आहे ना तो आचरा Wayangani रोडच्या मधोमध असलेले श्री स्वामी समर्थ मठ, अत्यंत प्रसन्न वातावरण असणारे मठ आहे. मित्रांनो, ह्या मठाचा संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर होय महाराजा व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी पब्लिश झालेला आहे, अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता आणि त्यांच्याच चॅनललाही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आता श्री स्वामी समर्थ मठ Wayangani ह्या मठाच्या जे मेन पायरे वगैरे आहेत तिथून आपण आता वर जातो. निसर्गाच्या कुशीमध्ये असलेला आणि आचरा Wayangani गावामध्ये हे स्थान म्हणजेच निसर्ग आणि सौंदर्याचा एक स्वर्गच म्हणावा लागेल. या स्वर्गात नक्की या तुम्ही आणि आपली मनोकामना, इच्छा असेल ती स्वामींकडे अवश्य मागा आणि तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी सक्षम आहेत.
तर मित्रांनो, आपण प्रत्येक मंदिरात जातो तेव्हा हातपाय धुवायचेच असतात, कारण आपण बऱ्याच ठिकाणाहून फिरतो, त्यामुळे हातपाय धुवूनच आतमध्ये प्रवेश करा. तर मित्रांनो, आपण श्री स्वामी समर्थ मठ या ठिकाणी आलो आहोत आणि मठ पण सुंदर असं आहे आचरा Wayangani रोडला आणि आचऱ्यापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर आहे. चला तर जाऊया थेट आतमध्ये. तर मित्रांनो, आपण आता मठामध्ये आलो आणि आपल्याला काही क्षण खूप लेट झालो आहे आणि आरती पण चुकली आणि आता नैवेद्याचा टाईम चालू आहे, त्यामुळे पडदा लावूनच स्वामींना नैवेद्य दिला जातो आणि तो नैवेद्य अर्पण करेपर्यंत पडदा असाच ठेवला जातो. तर आपण आता स्वामी समर्थ मठ Wayangani या ठिकाणी आलो आहोत आणि स्वामींची सेवा आणि त्यांचा नैवेद्य दाखवण्याची काही प्रथा आहे ती आज आपण पाहणार आहोत. चला तर बघूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या स्वामी माऊलींना नैवेद्याला पाणी सोडण्यात आले आणि नैवेद्य ग्रहणासाठी ठेवण्यात आले आणि ह्यानंतर मित्रांनो अगरबत्ती लावण्यात येईल. तर मित्रांनो, आता अगरबत्ती लावण्यात येत आहेत. आता आपले मुळे दादा अगरबत्ती लावत आहेत.
आता ते हे होतं ना, ललित पंचमी होती ना, त्या टायमिंगला ते काढलं.
होत आहेत स्वामींना अगरबत्ती ओवाळत आहेत. यानंतर अगरबत्ती लावली जाईल साईडला जे अगरबत्तीचे स्टँड असतात तिथे.
आणि याचा पूर्ण बॅकग्राऊंड म्युझिक टाका, जसा स्वामींचं क्लोजअप घ्या तो तिन्ही साईड घे. नंतर लास्ट अँगल
तर मित्रांनो, आत्ता स्वामींना वारं घालण्यात येतात. आता हे वारं घातलं जातं, दोन्ही साईडने वारं घातलं जाणार, बघा तुम्हीच. तर मित्रांनो, आता दुसऱ्या बाजूने स्वामींना वारं घातलं जाणार.
तर मित्रांनो, आता नैवेद्य वगैरे देऊन झालं आहे, आता पडदा बाजूला करतायत आणि आपल्या स्वामी माऊलींचं दर्शन घ्या तुम्ही. तर मित्रांनो, स्वामींचं दर्शन तुम्हाला घेण्यासाठी आम्ही याच ठिकाणी आलो आहोत आज Wayangani, आचरा Wayangani रोडला. आणि स्वामींची मूर्ती कशी वाटली नक्की सांगा आणि कॉमेंट करून लिहा, कॉमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ म्हणा. या ठिकाणी श्री स्वामींचे पादुका आहेत बघा. मित्रांनो, ही पूर्ण मूर्ती पंचधातूची आहे आणि स्वामींनी स्वतः बनवून घेतलेली आहे.
स्वामीचा अर्थच स्वामी असा होता. ज्याने मीला स्वाहा केलं आणि स्वामीला शरण गेला तो जिंकणारच.
तर मित्रांनो, आपण आता स्वामी मठामध्ये आलो आहोत आणि स्वामींच्या सेवेसाठी इथे श्वान पण आहे. आणि कधी पण आलात तुम्ही आरतीला म्हणा किंवा एनी टाईम कधी पण आलात ना तरी हा श्वान तुम्हाला इथेच भेटेल.
विचारांच्या वादळात शेवटी आमच्याच पायापाशी आलास. अरे तुला इथेच यायचं होतं. जो आमच्या पायापाशी येतो त्याचा उद्धार निश्चित आहे. मग तो जाणीवपूर्वक आलेला असो वा अजाणता.
तर मित्रांनो, आपण आज Wayangani मठामध्ये श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलो आहोत आणि सदानंद राणे दादा आहेत.
धन्यवाद पहिले तुम्हाला मी देतो आहे. मी स्वामी समर्थ मठाचा अध्यक्ष श्री सदानंद राणे आज बोलतो आहे. या मठाची स्थापना 2004 रोजी आमचे मंडळ स्थापन झालं आणि 2004मध्ये मंडळ स्थापन होऊन 2012मध्ये आमची या स्वामींची मूर्ती प्रतिष्ठापना झाली आणि त्यापासून ते आजपर्यंत हे स्वामींचं नित्यसेवा आज या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आणि दररोज सेवा कोण करतं?
दररोज सेवा आमचं मी आणि माझा भाऊ राणे कुटुंबियाकडून जास्त सेवा केली जाते.
ओके. आणि वेगळे कार्यक्रम वगैरे काय असतात इथे?
वेगळे कारण म्हणजे आता डिसेंबरमध्ये आमचा वर्धापन दिन येईल, म्हणजे ज्यावेळी मूर्ती आमची स्थापना झाली त्याप्रमाणे तिथीप्रमाणे आमचा 3 दिवस वर्धापन दिन असतो. पहिल्या दिवशी आमची संपूर्ण वायंगणीमध्ये स्वामींची पादुका घेऊन पूर्ण प्रभात फेरी असते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी होमयवन असतं.
हां.
तिसऱ्या दिवशी सत्य दत्तपूजा वगैरे करून आम्ही हे करतो. अशी हा डिसेंबर महिन्यातला आमचा मोठा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतो.
ओके. आणि गुरुवार सोडून इतर दिवशी किती भक्तजण येतात इथे दर्शनासाठी स्वामींच्या?
गुरुवार तर मला वाटतं इथून म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून मला वाटतं रात्री 10 वाजेपर्यंत अक्षरशः लोक म्हणजे दर्शनासाठी नुसते असे किती लोक म्हणजे सांगता पण येऊ शकत नाही किती लोक येतील, एवढे लोक येतात या ठिकाणी.
आणि गुरुवार सोडून किती येतात?
गुरुवार सोडून पण लोक बाहेरचे लोक जेवढे बाहेरचे असेल नाही म्हटलं या जिल्ह्यातील म्हणा किंवा बाहेरच्या पंचक्रोशील किंवा इतर मुंबईवरून जे लोक आले असतील ते सर्व लोक इतर दिवशी येतात.
ओके ओके, धन्यवाद दादा माहिती सांगल्याबद्दल.
तर मित्रांनो, आपण आता मुळेकर काका आहेत, त्यांच्या तिथे जातो, कारण त्यांच्यानी आमचा मान ठेवून आम्हाला जेवणाचा आग्रह केला आहे आणि एकदम चांगले माणूस आहेत. या ठिकाणी त्यांचं भात बनवायला घेतलं आहे त्यांच्यानी आणि आपल्याला भूक पण जास्त लागलेली होती आणि ह्या ठिकाणी आपली जेवणाची सोय केलेली आहे. तर मित्रांनो, हे मुळे काका आहेत, आपल्या जेवणाची आज सोय केलेली आहे त्यांच्यानी. ती भेटा तुम्ही, म्हणजे देवा आपल्या स्वामींची सेवा करण्यासाठी ते कायम तत्पर असतात. तर मित्रांनो,
काय असा थांबा, असा डाय हा.
आपण जेवायला बसलो आहेत. इथे कार्तिक आहे आणि आपल्यासमोर होय महाराज व्लॉग्सचे सर्वे सर्वा संतोषजी गुराम साहेब.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चला आता आपण जेवायला बसूया.